तारदाळ मधील जलजीवनची कामं रखडलेली आहेत आणि त्याचा सर्वाधिक त्रास सर्वसामान्य नागरिकांना होतो आहे. एकतर गावातले सगळे रस्ते खोदून टाकलेले आहेत, पावसाळ्यामध्ये चिखलाचं साम्राज्य झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंधरा पंधरा दिवस नागरिकांना पाणी मिळत नाही. म प्रत्येकाला बोर मारायची ताकद आहेच अशातला भाग नाही. अशा पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांची हेळसांड होत असताना तारदाळ आता काही खेडं राहिलेलं नाही आणि एवढी मोठी लोकसंख्या असताना सरकारची जी जबाबदारी होती, विशेषतः प्रशासनानं अत्यंत अक्षम्य असं दुर्ल दुर्लक्ष केलेलं आहे. ठेकेदारावर जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांचं नियंत्रण नाही, लक्ष नाही, कामं निकृष्ट दर्जाची होत आहेत आणि त्या संदर्भामध्ये ज एकदा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आढावा बैठकीचं आयोजन केलेलं असताना सुद्धा मला माहीत नाही कुठल्या राजकीय नेत्यांना दबाव आणला, ती बैठकसुद्धा होऊ शकलेली नाही. सार्वजनिक बांधकाम खातं असो, जिल्हा परिषद असो किंवा सगळ्या खात्यांना एकत्रित अशी त्यांनी एक आढावा बैठक घेतली तर चांगली गोष्ट होती, परंतु ती सुद्धा बैठक होऊ शकलेली नाही. म्हणजे मग हे जलजीवन मिशन केवळ टक्केवारीसाठी, कमिशन खाण्यासाठी आहे का, का सर्वसामान्य लोकांच्या फायद्यासाठी आहे, हे तरी एकदा कळून दे. मात्र ती बैठक का रद्द झाली, पुन्हा कधी बैठक घेणार आहोत याचा जाब विचारण्यासाठी मी स्वतः मंगळवारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना कोल्हापूरला जाऊन त्यांच्या कार्यालयात भेटणार आहे आणि ही बैठक लावून ही सारीच्या सारी कामं जलजीवन मिशनची मार्गाला लावल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, अन्यथा मग मोठ्या जन आंदोलनाला प्रशासनाला सामोरं जावं लागेल.
जिल्हा परिषदचे सी ओ जे मुख्य कार्यकारी अधिकारी हे एकोणतीस तारखेला तारदाळच्या कामाच्या पाहणी दौऱ्यासाठी येणार होते. दौरा अचानक त्यांनी पुढे ढकलला, पण पुढची तारीख देण्यास ते टाळाटाळ करतात, ह्याकडे तुम्ही कसं बघता?
माझ्याकडे अनेक नागरिकांनी तक्रारी केलेल्या होत्या, त्यामुळे माझंही या एकोणतीस तारखेच्या बैठकीकडे लक्ष होतं, परंतु ती बैठक झाली नाही. झाली नाही काय रद्द करायला लावली हे आता मंगळवारी त्यांना भेटल्यानंतरच कळेल. परंतु असं जर कुणी ढवळाढवळ करून ही बैठकच होऊ नये म्हणून ठेकेदाराची पाठराखण करणार असेल तर त्यांना उघडं पाडल्याशिवाय सोडणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
Thank you.